Audio Jungle. Audio Jungle.
चोऱ्या करणाऱ्या टोळी प्रमुखास साठेनगरातून ठोकल्या बेड्या, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या मार्गदर्शनात दिनांक एकोणीस जूनच्या रात्री स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक हिंगोली शहरात पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की हिंगोली शहरातील पैशाची बॅग लिफ्टिंग करणारे व वृद्ध महिलांना गाठून पर्स चोरी करणारी एक टोळी असून सदर टोळी प्रमुख दशरथ चंदू शिंदे, वय पंचेचाळीस वर्षे, राहणार अण्णाभाऊ साठेनगर, हिंगोली हा आहे. सदर आरोपीने हिंगोलीतील काही अल्पवयीन मुलांना सोबत घेऊन चोऱ्या करायला लावतो अशी माहिती मिळाल्यावरून टोळी प्रमुख दशरथ चंदू शिंदे यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी दोन अल्पवयीन मुलाच्या मदतीने शेतकऱ्याची पैशाची बॅग व वृद्ध महिलेचे पैसे व दागिने असलेले पर्स चोरी केल्याची कबुली करून स्वतःच्या हिश्श्याला आलेले चोरीतील मुद्देमाल रोख रक्कम चौदा हजार रुपये व मोबाईल असा एकूण पंधरा हजार रुपयाचा मुद्देमाल काढून दिला आहे. सदर आरोपी अटक करून पोलीस स्टेशन हिंगोली शहर येथे हजर केले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक जी श्रीधर व अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखेच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस अंमलदार नितीन गोरे यांच्या पथकाने केली आहे. अशी माहिती आज दिनांक वीस जून रोजी जनसंपर्क पोलीस अधीक्षक कार्यालय हिंगोली यांच्याकडून आज दुपारी दोन वाजता प्रेस नोटद्वारे प्राप्त झाली आहे.